बघा, आजचा मेनू काय बनवला मी? गुलाबजाम बनवला आहे. कसे वाटते तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता मी चपात्या बनवणार आहे. नमस्कार माझ्या ताई आणि दादांना, कसे आहात? झालं का जेवण संध्याकाळचं? मी आता चपात्या बनवायला लागले आहे. मी आज गुलाबजाम बनवत होती, त्यामुळं मला वेळ लागला. आणि मी हे नवीन स्टँड आणले, त्याचं बघायला लागली म्हणजे वापरून कसं जमतंय कसं नाही. तर चला, आता मी स्टँड लावला आहे, बघू आता कशा होते चपात्या ह्याच्यावर, स्टँडवर कसं जमतंय. पळपुट आहे, पण मला ना ह्याच्यावर किचन कट्ट्यावरच छान लाटा येतात, म्हणून मी ह्याच्यावरच लाटायला लागली आहे. तर बघू. तुम्ही म्हणणार आता हिला काय पळपूट नाही काय, पण मला पळपूट पण आहे, पण किचन कट्ट्यावर छान लाटा येतात. म्हणलं बघावा स्टँडचा प्रयोग करून कसं जमतंय स्टँडवर व्हिडिओ काढायला. भाजी बनवायचं टेन्शन आहे. दररोज आम्हा बायकांना काय सुख नसतं. सकाळ संध्याकाळ भाजीचा प्रश्न पडतो. काय बनवायची भाजी?
कशी झाली चपाती सांगा कमेंट करून नक्की. फुगली का नाही? काय बोलावं हा पण प्रश्न पडतो स्वयंपाक करता करता. घरातली म्हणते काय बडबडती एकटीच मनाला.